नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, संतोष देशमुख प्रकरण Beed याच्यामधला महत्त्वाचा आरोपी, ज्या आरोपीकडे बोललं जाते यांची बरीच कुंडली असेल वाल्मिक कराड संदर्भामध्ये किंवा सुदर्शन घुले यांच्या संदर्भामध्ये, आणि जो त्याचा मोबाईल आहे त्या मोबाईलमधून सुद्धा असे बरेचसे पुरावे सापडतील ज्या पुराव्यामुळे संतोष देशमुख प्रकरणामध्ये आणि या सगळ्या बीडच्या प्रकरणामध्ये लवकरात लवकर आरोपींना शिक्षा देण्यास येईल त्या पुराव्यामुळे, अशा प्रकारचं लोक बोलतायत. आणि त्यांच्याकडे त्याच्याकडे जो मोबाईल होता त्या मोबाईलमधून बरेचसे पुरावे हे लपलेले आहेत अशा प्रकारचं सुद्धा सांगितलं जाते. आणि आता त्यांच्यावर एक नवीन आरोप झालेला आहे की पोलिसांनीच कृष्णा आंधळेला लपवलेला आहे, अशा प्रकारची माहिती सांगण्यात आलेली आहे. तर याच्या मागची माहिती काय आहे, याच्या मागची सत्यता काय आहे, आणि पोलिसांनी तर लपवलं तर कोणत्या पोलिसांनी लपवलं असू शकतं किंवा लपवलं तर कुठं लपवलं, याच्या थोडक्यात आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशा प्रकारची माहिती लोकांपर्यंत गेलीच पाहिजे. मंडळी, संतोष देशमुख प्रकरणामध्ये नऊ डिसेंबरला त्यांची हत्या झाली आणि त्या दिवशीपासून बरेच आरोपी हे फरार होते. सुरुवातीला पोलिसांनी तर तक्रार घेतलीच नाही, परंतु ज्या वेळेस मस्साजोगचे गावकरी आणि मनोज जरांगे पाटील हे ज्या वेळेस तिथे जाऊन उपोषणाला बसले त्याच वेळेस यांची तक्रार दाखल करण्यात आली आणि तक्रार दाखल केल्यानंतर यांचा शोध चालू झाला. शोध चालू झाल्यानंतर त्यांनी विष्णू चाटे किंवा प्रतीक घुले अशा प्रकारच्या आरोपींना पकडण्यात त्यांना यश आलं. परंतु याच्यामध्ये वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, प्रतीक घुले किंवा आपला कृष्णा आंधळे याला कुठंही सापडण्याचा, तपास लागण्याचा त्यांना नियम नव्हता किंवा तपास त्याचा लागलेला नव्हता. कारण हे जे होते हे सगळे पोलिसांच्या संपर्कामधले जरी असले तरी सुद्धा त्यावेळेस हे प्रकरण करून पळून गेले होते. हे प्रकरण करून हे प्रकरण करून कुठं पळून गेले तर हे गुजरातला गेले. म्हणजे कोण गुजरातला गेलं तर सुदर्शन घुले आणि हे बाकीचे सगळी मंडळी त्याच्यासोबतची. फक्त वाल्मिक कराड हा जो हा इथेच पुण्यामध्ये होता आणि बाकीचे सगळे जे गेले ते सगळे गुजरातच्या मंदिरामध्ये राहायला लागले.
नाशिकला गेले, नाशिकहून कशा प्रकारे त्यांनी गुजरात गाठलं, भिवंडी गाठली हे पाहिलं. परंतु महत्वाचा आरोपी कृष्णा आंधळे, ज्या आरोपीकडे आज मानलं जाते की सगळी जी डिटेल आहे त्याच्या मोबाईलमध्ये सेव्ह आहे. त्याचा जो मोबाईल आहे तो अतिशय महत्वाचा पुरावा असणार आहे, कारण आता न्यायाची लढाई चालू झालेली आहे. न्यायालयीन लढाई खऱ्या अर्थानं आता चालू झालेली आहे. या इतके दिवस फक्त पुरावे गोळा करणं किंवा आरोप सिद्ध कशा प्रकारे होतील अशा प्रकारचे प्रयत्न C I D, S I T किंवा पोलिसांकडून होत होते आणि त्या प्रयत्नामध्ये कुठंतरी नव्वद टक्के यश हे पोलिसांना, सी I D ला किंवा एस I T ला आलेलं दिसून येत आहे. आणि आता इथून पुढं खरी लढाई चालू झालेली आहे, ती म्हणजे न्यायालयीन लढाई. आणि आता या न्यायालयीन लढाईमध्ये मुख्य राहणार आहेत ते म्हणजे त्यांचे साक्षीदार, जे पाच गोपनीय साक्षीदार आहेत त्यांचे सुरक्षेची जिम्मेदारी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी घ्यावी अशा प्रकारचं पत्र सुद्धा धनंजय देशमुख यांनी मुख्यमंत्र्यांना पाठवलेलं आहे. आणि जे आता महत्वाचा पुरावा कृष्णा आंधळेकडे असणार आहे तो कृष्णा आंधळे सापडत नाही, कारण अजून जर या प्रकरणाला कुठंतरी लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर नेऊन लवकरात लवकर जर संतोष देशमुख यांना न्याय मिळवण्याचा प्रयत्न किंवा न्याय मिळवून जर द्यायचा असेल यांना, तर कृष्णा आंधळे नावाच्या आरोपीला लवकरात लवकर शोधून त्याच्या मोबाईलमध्ये जे डिटेल आहे, त्याच्याकडे जे डिटेल्स आहेत, त्याच्याकडून काय काय माहिती येते ती माहिती काढून त्या आरोपीला किंवा बाकीचे सर्व आरोपी याच्यामध्ये लवकरात लवकर हे न्यायाच्या भूमिकेमध्ये हे सगळे C I D, S I T किंवा न्याय न्यायाधीश सुद्धा लवकरात लवकर न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहेत. कारण या आरोपीबाबत जर ठोस पुरावे अजून मजबूत झाले, ठोस पुरावे तर आहेतच, परंतु अजून जर मजबूत पुरावे त्या मोबाईलमधून किंवा त्या कृष्णा आंधळेकडून सापडत असतील तर कृष्णा आंधळेला लवकरात लवकर सापडलं गेलं पाहिजे. परंतु जर पोलिसांचं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की पोलीस कोण असू शकतात किंवा पोलिसांनी कोणत्याही केले तर तर ते आहेत पोलीस म्हणजे की कृष्णा आंधळे हा आधीपासूनच फरार आरोपी होता. संतोष देशमुख प्रकरण घडायच्या आधीपासूनच तो एक फरार आरोपी होता आणि तो फरार आरोपी असताना पोलिसांना माहिती असताना सुद्धा पोलीस त्याच्याबरोबर हिंडत होते अशा प्रकारचं धनंजय देशमुख यांनी सांगितलं. आणि जर पोलीस त्याच्यासोबत हिंडत असतील तर त्या पोलिसांची चौकशी करायला पाहिजे आणि त्याच पोलिसांना माहिती असेल की कृष्णा आंधळे हा कुठे लपलाय किंवा कुठे आहे, अशा प्रकारची धनंजय देशमुख यांनी एक मागणी केलेली आहे सरकारकडे. मीडियाद्वारे त्यांनी एक मागणी केलेली आहे की कृष्णा आंधळे ज्यावेळेस फरार होता त्यावेळेस जे पोलीस त्याच्यासोबत होते, ज्या पोलिसांनी त्याला मदत केली किंवा फरार असताना सुद्धा हे सगळं पोलिसांना माहिती असताना की हा मोठा आरोपी आहे आणि तरी सुद्धा हे सगळे पोलीस त्याच्यासोबत हिंडत होते, त्याच्यासोबत चहा घेत होते, या पोलिसांची चौकशी करायला पाहिजे अशा प्रकारची माहिती धनंजय देशमुखांनी किंवा अशा प्रकारची मागणी ही धनंजय देशमुखांनी सरकारकडे केली गेलेली आहे. आणि म्हणूनच जे तपास किंवा कृष्णा आंधळेचा जर तपास लावायचा असेल तर हे पोलीस महत्वाचे ठरणार आहेत. कारण बऱ्याच प्रकारच्या अफवा, बऱ्याच प्रकारचे लोक वेगवेगळे बोलत आहेत आणि सांगत आहेत की कृष्णा आंधळेचा गेम झालेला आहे, कृष्णा आंधळेला मारलं गेलेलं आहे, अशा प्रकारचे लोक बोलत आहेत. यामध्ये कोणी म्हणतंय इथं मारून टाकलं, कोणी म्हणतंय तिथं मारून टाकलं, कोणी म्हणतंय जिवंतच नाही आहे. परंतु याचा जर खरा शोध लावायचा असेल तर धनंजय देशमुख यांनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीनुसार जर प्रशासनानं कारवाई, योग्य ती कारवाई केली तर नक्कीच या आरोपीचा लवकरात लवकर शोध लागणार आहे. कारण ज्याचे जवळीकचे संबंध ज्या पोलिसांसोबत होते त्या पोलिसांसोबत जर यांनी चर्चा केली किंवा त्या पोलिसांना जर कसोटीमध्ये घेऊन जर चर्चा केली तर नक्कीच या आरोपीचा सुद्धा शोध हा लागणार आहे. या कृष्णा आंधळेचा सुद्धा लवकरात लवकर शोध लागणार आहे. आणि म्हणूनच जर हे कृष्णा आंधळे किंवा असे गुन्हेगाराला जर जबाबदार कोण असेल तर हे पोलीस आहेत अशा प्रकारचं सुद्धा धनंजय देशमुख आपल्याला वारंवार बोलताना दिसत आहेत. तर का तर हे आरोपींना कशा प्रकारे या पोलिसांनी, केज पोलिसांनी, Beed पोलिसांनी सपोर्ट केला होता आणि या सपोर्टमुळेच, या वरहदस्तामुळेच हे आरोपी अशा प्रकारचं कृत्य करून गेलेत अशा प्रकारचं सुद्धा धनंजय देशमुख यांनी सांगितलं. म्हणजे हे सगळे पोलीस, हे सगळं प्रशासन जर आरोपींना सपोर्ट करत असेल, जर अशा प्रकारचा आरोपींना लपवण्याचा सुद्धा त्यांच्याकडे काही प्लॅन असेल किंवा लपवलं जर असेल त्यांनी, धनंजय देशमुख म्हणण्याप्रमाणे ते जसे म्हणतायत की यांची चौकशी करा या पोलिसांची, लवकरात लवकर कृष्णा आंधळे सापडेल, तर हे पोलीस प्रशासन आणि या पोलीस प्रशासनावर असलेला प्रतिबंध हे नेमका कुठं आहे आणि हा कसा आहे अशी विचारण्याची गरज आता पडलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, या पोलिसांची चौकशी केल्यावर कृष्णा आंधळेचा शोध लागेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.